दहशतवादी संघटना इसिसचं संभाजीनगर कनेक्शन उघड झालंय. अटक केलेल्या व्यक्तीकडून काही धक्कादायक खुलासे झालेत असं समजतंय. मोहम्मद जोहेब याच्याकडून हे धक्कादायक खुलासे झालेत. इसिसकडून देशातील भाजपा कार्यालयांवर हल्ले करण्याचा प्लॅन होता अशी माहिती कळतीये. देशातील हिंदू नेत्यांच्या हत्या करण्याचा सुद्धा इसिसचा प्लॅन होता अशी माहिती कळतीये. ही धक्कादायक माहिती ताब्यात घेतलेल्या आरोपीच्या चौकशीमधून समोर आल्याचं समजतंय. प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊयात. सचिन, काय नेमकी कबुली दिलेली आहे ताब्यात घेतलेल्या आरोपीने?
रिद्धी, काही दिवसापूर्वी मोहम्मद जोहेब याला छत्रपती संभाजीनगरमधून राष्ट्रीय तपास यंत्रणेने अटक केलं होतं. मग त्यानंतर आता त्या तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. हा जो संशयित होता त्याचा असा प्लॅन होता की देशातील जे भाजप कार्यालय आहे त्या भाजप कार्यालयावर हल्ला घडवून आणणे, त्याचबरोबर देशातील नेत्यांची हत्या करण्याचा सुद्धा त्यांचा प्लॅन होता इसिसचा.
जी.
आणि ही सर्व माहिती अटक केलेल्या या संशयिताच्या म्हणून समोर आलेली आहे. हत्येसाठी पिस्तूल, स्फोटके आणि सिम कार्ड उपलब्ध करून देण्याचा देखील जबाबदारी या तरुणावरती होती असं देखील समोर येत आहे. मात्र या घटनेनंतर एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. खरं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीने हल्ल्याचा कट पोलिसांनी उधळून लावलेला आहे. त्यामुळे आता या नंतर पोलीस यंत्रणा किंवा तपास यंत्रणा अजून काही धागे मिळतात किंवा अजून ही यंत्रणा छत्रपती संभाजीनगरमध्ये यांचे काही अजून साथीदार आहे का हे देखील आता पाहणं महत्वाचं आहे. पुढच्या तपासात अजून नेमकं काय होतं हे देखील तेवढंच महत्वाचं आहे, कारण ही गंभीर आणि धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. रिद्धी.
जी सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.